घरफोडी करणाऱ्या आरोपीला अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक 14 ऑगस्टला पवननगर येथील चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना अंमलदार व अधिकारी यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने 100 एकर परिसरात सापळा रचत आरोपी ताब्यात घेण्यात आले. अधिक चौकशी केली असता त्याने अंबड हद्दीत 7 गुन्हे केले असल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून सुमारे 6,52,420 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी माहिती दिली.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही घरफोडीचे गुन्हे घडले होते. या घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना अंबड येथील ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री पवार आणि त्यांचे सहकारी डीबी पथकाचे API किरण रोंदळे आणि डीबी पथकाची टीम सगळं तपास करत असताना यांना गोपनीय खबऱ्याद्वारे अशी माहिती मिळाली की एक इसम हा या HBT मध्ये जे काही दागिने त्यांनी चोरलेले होते ते विक्री करण्यासाठी फिरत आहे. अशा माहितीवरून त्यांनी सराईत आरोपी गणेश विठ्ठल तांबारे याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 7 घरफोडीचे जे गुन्हे घडले होते ते गुन्हे उघडकीस आले आणि त्यातला सुमारे 6,52,000 रुपयाचा किमतीचे दागिने सुद्धा याच्यामध्ये जप्त केलेले आहेत आणि गणेश विठ्ठल तांबारे याला या प्रकरणी अटक केलेली आहे. अजूनही या प्रकरणाचा तपास चालू आहे. आणखीन काही गुन्हे यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर ही कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी पथकाचे कर्मचारी यांनी मिळून केलेली आहे.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून घरफोडीच्या घटनांमध्ये खूप वाढ झालेली होती. तर त्यामुळे आम्ही रात्रीकरता डीबीचे आम्ही पथक दोन नेमले, आपण दोन अधिकारी दिले आणि त्याच्यामध्ये मग गुप्त बातमीदारांची माहिती, काही स्थानिक रहिवाशांची मदत घेऊन, CCTV कॅमेऱ्याची मदत घेऊन जे काही सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आपण वॉच ठेवलेला होता. आणि आता आपल्याला एक आरोपी गणेश विठ्ठल तांबारे, वय 60 वर्ष, राहणार सिडको, तर याच्याबाबत आपल्याला एक फुटेज मिळालं होतं त्याचं. तर सदर व्यक्ती ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे आणि सामान्य नागरिक म्हणून तो वावरतो. तर त्याच्यावर याच्यापूर्वी जवळपास 11 गुन्हे आहेत. तर आम्ही कॅमेरा जो CCTV footage camera होता त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं आणि नंतर काही गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळवली. तर त्या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर जवळपास त्यांनी आपल्याकडे 7 गुन्ह्यांची कबुली दिली घरफोडीचे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे.
तर अजून देखील त्याच्याकडनं आपल्याकडे काही गुन्हे उघडकीस येऊ शकतात. हा एकटाच चोरी करतो, सराईत गुन्हेगार, 11 गुन्हे आहेत त्याच्यावर.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, गुन्हे पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणवंत, पोलीस नाईक परदेसी, जगताप, करंजे, गाढवे, मते, भुरे, बोडके, पाटील, निकम, शिंदे, राऊत, जाधव, राठोड, पवार, बारगजे, अतुल बनतोडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.